तुम्हाला आठवत असेल हे माझ्या जे मागे बिल्डिंग आणि हा एरिया, आम्ही इथेच राहायचो आई जेव्हा आली होती तेव्हा, आणि मी परत इकडे शिफ्ट झालो आहे. सो चला तुम्हाला आज घेऊन जातो बॉम्बे चौपाटीला. आणि मला माहिती नाही तिथे बॉम्बे चौपाटी आहे की नाही, कारण मागे होती, उतू होती तेव्हा इथे होती बॉम्बे चौपाटी ह्या अल्मिरामध्ये, बट आता आहे की नाही माहिती नाही. मी एवढा आलो आहे खरं. बिर्याणी तर आले आपली. नमस्कार मंडळींनो, मी जयेश तुमचं स्वागत करतो. खूप दिवसानंतर, खूप म्हणजे खूप दिवसानंतर परत ब्लॉग बनवतोय आणि चांगलं वाटतं. आज फ्रायडे आहे, बोललो चला काहीतरी खाऊया, चाटपाट म्हणजे वडापाव खाण्याचा मूड झालोय. सो चला तुम्हाला वडापाव खायला नेतो. खाणार मी आहे पण तुम्हाला दोहाची सैर घडवतो. ओके, तुम्हाला आठवत असेल ही बिल्डिंग, तुम्हाला आठवत असेल हे माझ्या जे मागे बिल्डिंग आणि हा एरिया, आम्ही इथेच राहायचो आई जेव्हा आली होती तेव्हा, आणि मी परत इकडे शिफ्ट झालो आहे. सो चला तुम्हाला आज घेऊन जातो बॉम्बे चौपाटीला, काहीतरी खावतो. आणि ह्या माझ्या बाजूला जी आहे ती स्कूल आहे, पब्लिक स्कूल आहे गव्हर्नमेंटची, आणि बॉईज स्कूल आहे फक्त. हे एरिया पूर्ण ओळखीचं असेल. जर तुम्ही माझ्या मागच्या जर व्हिडिओ बघितल्यात तर तुम्हाला कळतील, हा एरिया तुम्हाला कळेल. जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आपलं चॅनल. चला जाऊया. इकडे कन्स्ट्रक्शन बघा किती फास्ट चालू, म्हणजे लवकर बनवतात. ही जेव्हा बिल्डिंग आहे ना, म्हणजे त्यावेळेस इथे काहीच नव्हतं, हे कन्स्ट्रक्शन पण नव्हतं. ही जी बिल्डिंग चालू होतं म्हणजे अंडरग्राऊंड ते चालू होतं, आणि वर्षभरात बघा किती बनवलं ह्या लोकांनी, पूर्ण बिल्डिंग बनवून टाकली. एवढं फास्ट कन्स्ट्रक्शन करतात हे लोक, म्हणजे पूर्ण बिल्डिंगच बनली डायरेक्ट. राहायला लोक एवढी अशी बिल्डिंग बनवून टाकली. चला जाऊया आपण बॉम्बे चौपाटीला, आता तिकडेच भेटू डायरेक्ट. आणि समोर आहे क्राऊन प्लाझा. आज थोडीशी थंडी कमी आहे, नाहीतर रोज एवढी थंडी आहे विदाऊट जॅकेट तुम्ही बाहेरच नाही पडू शकत. बट आज थोडीशी कमी आहे, लागते बट कमी आहे. आणि बघता बघता चला मिलेनियम समोर आहे. ते बघा मस्त बिल्डिंग बांधून टाकली या लोकांनी. प्लाझा या मस्त वाटतं ना बघा, एकदम लाईट बीट चेंज होत राहते. क्लास आहे एरिया. आणि हा जो आहे हा सरळ एअरपोर्ट रोड बोलतात. आपली झाडं बघा कशी लावलेत मस्त मस्त ना. अजून एक सांगायला आवडेल मला, आपल्याकडची जेवढी पण लोक आहेत ना हे एअरपोर्ट रोडला जास्त राहतात, मतार कदीमला. सो मतार कदीम फेमस आहे. आणि वकरा बिझनेस पार्क.
बिन अल शेख होल्डिंग. चल जाऊया. आज खूप दिवसानंतर म्हणजे ऑलमोस्ट 2 महिन्यानंतर मी ब्लॉग करतो इकडे दोहामध्ये, नाहीतर ब्लॉग पूर्ण बंद केलंय, <laughs> करतच नाही, मूडच होत नाही. बट आज परत एकदा केलंय आणि आज आहे 31 तारीख, 31 जानेवारी. 31 जानेवारीचा हा ब्लॉग आहे, म्हणजे मी आजच एडिट करेन आणि आजच टाकून देईन. आज नाही, सकाळी उद्या, म्हणजे उद्या टाकेन. सो होल्डिंग इन Bombay Chowpatty थोडीशी लांब आहे इथून, म्हणजे त्या साईडला आहे, म्हणून चालतोय आपण. खवय्या, बाकी काय नाही. तो ते बघा, ते तिकडं जरीर बुक स्टोअर आहे ना, ते बघा जरीर बुक स्टोअर, तिथेच आपलं लॅपटॉप म्हणजे आपल्या PCचं सेटअप मी इथेच घेतलं होतं जरीर बुक स्टोअरमध्ये. आणि हे जवळच आहे आपलं, आपण जिथे आता राहतो तिथे. आणि अजून काय सांगू, हे एअरपोर्ट रोडला अजून पुढे आहे ना, हा एअरपोर्ट रोडच आहे ना. सो इकडे खूप सारे आपले इंडियन फूड सेंटर आहेत ते जास्त आहेत आणि हॉटेल्स पण खूप आहेत ह्या लाईनला. जाऊया वरती, गाड्या येतात ना ते. आणि मला माहिती नाही तिथे बॉम्बे चौपाटी आहे की नाही, कारण मागे होती, उतू होती तेव्हा इथे होती बॉम्बे चौपाटी ह्या अल्मिरामध्ये, बट आता आहे की नाही माहिती नाही. मी एवढा आलोय खरं, जाऊन बघूया. बंद झाले की काय देव जाणे, का इथून शिफ्ट झाले ते लोक, कारण इथे कधीही काही होऊ शकतं. बॉम्बे चौपाटी बंद झाली. मी आलो होतो वडापाव खाण्यासाठी, बंद. आता इकडे असंच फिरतोय कपड्यांच्या शॉपमध्ये. मी इथे बंद झालं, बॉम्बे चौपाटी बंद झालं ना, म्हणून मी आलो इथेच. बोललो आता काहीतरी खाऊन जावंच लागेल. मग फ्लेवर फ्युजनमध्ये आलो. चिकन बिर्याणी 12, आता काय माहिती कसं आहे, माहिती नाही कसं आहे, बट खाऊया, ट्राय करूया. लोकेशन तर परफेक्ट आहे, म्हणजे क्लिनिंग अँड ऑल. हे पण मी आता ठेवलंय, असं क्लिअर आहे सगळं, मस्त केलंय. जेवण बघूया कसं आहे ते. ओके, सांगतो तुम्हाला. मस्त बनवलं आहे बघा, एकदम टाकाटक आहे. जेवल्यावर कळेल. त्याला विचारलं कशी आहे म्हणून, तो बोलला ओके आहे, चांगली आहे. बिर्याणी तर आली आपली, आता काय माहिती कशी आहे. Let's try करूया आपण.
टेस्ट सगळ्यात बेकार. पहिलं मी त्याला विचारलं, शेफ कोण आहे आतमध्ये, कुक कोण आहे आतमध्ये, कोण बनवतोय बिर्याणी? तो बोलतो इंडियन आहे, बट कुठला आहे? मी विचारले हैदराबादी आहे काय? तो बोलतो, तर त्याने सांगितलंच नाही. नंतर मला कळलं की तो तिथे इंडियन नावाखाली बंगाली रेस्टॉरंट आहे. अरे बोललो काय, रेस्टॉरंट इंडियन आहे बट टेस्ट बांगलादेशी आहे. I guess तिथे जी कामं करतात ती पण बांगलादेशीच आहे. मजा नाही खाण्यात, म्हणजे माझ्या तोंड <laughs> पैसा वेस्ट. बट खाल्ला मी, काय करू आता, पैसे दिले होते ना म्हणून खाल्ला. चांगलं नाही माझ्या, मी तर परत तिथे येणार नाही आता. मला असं जातेवेळी गोष्ट आहे ना, इथे रेस्टॉरंट आहेत बट असे सगळे मोठे मोठे हॉटेल्स आहेत, म्हणून बोललो खाऊया आता, इथे आहेच, आलो एवढं लांब तर. बट वेस्ट ऑफ मनी झालं, वेस्ट होतं सगळं. चला जाऊया, हवा वाढले, थंडी लागायला लागली सर. सगळं फुल थंडी आहे. म्हणजे आता मगाशी हवा नव्हती ना म्हणून मला एवढी जाणवत नव्हता, बट आता हवा सुटले सो थंडी जाणवते. गाड्या बघ कशा जात आहेत. या इलेक्ट्रिक गाडी आहे, ही इलेक्ट्रिक बाईक आहे ना, हे मी घेऊन जाऊ शकतो. फक्त इथे हे मला स्कॅन करायचं आहे आणि जाऊ शकतो, बस संपलं विषय. बट मी काय घेऊन जाणार नाही. हॉटेल कसलं आहे ना एकदम क्लास. बॉईज स्कूल हो हो हो. चला फायनली आलो. ए ओपन बाबा ओपन. हो आलो फायनली मित्रांनो आणि मैत्रिणींनो. जर गेलो होतो खाण्यासाठी बट काय झालं नाही, बॉम्बे चौपाटी बंद झाली. सो ही आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला आवडली <laughs> वाटत नाही, तेवढे व्ह्यूज जात नाही आहेत माझे व्हिडिओला, बट ठीक आहे, मी प्रयत्न केला आहे. ओके, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मी आता लाईव्ह करणार आहे. पहिले आम्ही तिकडे राहायचो, आता आम्ही इकडे आलो.